हा.
खाली करा, हे खाली करा थोडं.
हा, काय म्हणणं आहे? हा.
कुठल्याही प्रकारचं कम्युनिकेशन प्रशासनातर्फे शासनातर्फे कुटुंबाला नाही. SITची फक्त घोषणा झाली, कोणताही जबाबदार अधिकाऱ्याची नेमणूक नाही. ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहेत. वर पेट्रोलच्या बॉटल्स देखील या तरुणांनी आणलेल्या आहेत.
एक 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 लक्षात घ्या, ज्या सरकारने तुम्ही त्या सरकारकडनं जर न्यायाची अपेक्षा करत असाल तर तो न्याय इतक्या सहजासहजी कसा मिळेल दादा हो? ए, थांब थांब थांब, काय वेळेपण ए ए ए.
भैया, त्याला हे करा.
जगदीशराव, त्यांना बोलत करा, बोल.
दोघ जण थांबा त्यापाशी.
ऐका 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 ऐका. हे एक एक लढणारी माणसं, रडणारी माणसं नाही आणि आपल्याला लढायचंय. आपण काय असेच बसलेले नाही आहोत. आपल्याला लढायचंय, पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत. आपण कुठेही हरणार नाही, माघार घेणार नाही, कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही. पण मला तुम्ही सगळेजण सोबत हवे आहात ना. तुम्ही असा काहीतरी केला वेडेपणा तर मग काय उपयोग आहे रे? 3 तारखेला आपण त्यांना 2 तारखेपर्यंतचा वेळ दिलाय. 2 तारखेपर्यंत जर आपण म्हणतोय तेवढी लोक त्यांनी चौकशीच्या कक्षेत आणली नाही तर आपण 3 तारखेला फलटणला जायचंय आणि फलटणला तुम्ही सगळेजण मला सोबत हवे आहात. फलटणला जायचंय, त्याच्यामुळे आता गप गुमान तुमची मोठी बहीण सांगते म्हणून खाली यायचं. आता या सगळेजण खाली या, काय आगाऊपणा करायचं नाही, या खाली.
या भैया, भैया या खाली. भैया.
दोन शब्द बोलतो ना. काय बोलायचं नाही, बोलते ना.
चला चला खाली.
मोबाईल मोबाईल.
काय केलं खाली येऊ नका.
काका, काका.
चला खाली या.
2 तारखेपर्यंत वेळ द्या म्हणून सांगितलंय ना, आता काय?
आपण इथं करण्यापेक्षा त्यांच्या दारात करू.
हा, चला न फलटणला.
आपण फलटणला जाणार, 3 तारखेला फलटणला जायचंय. आपण त्याची तयारी ठेवायची. आपला उसूल आहे, इलाका तुम्हारा न धमाका हमारा. आपण जायचं तर तिथे जाऊन काय जे बोलायचं ते बोलायचं, इथे नाही. आपल्या गावामध्ये आपल्याच माणसांना पुन्हा पुन्हा मानसिक त्रास देण्यात काय अर्थ आहे? ज्यांनी आपल्याला त्रास दिलाय.
झाला वडवणीमध्ये.
हा.
तुमचं मत अगदी योग्य आहे की यांच्याकडून.